कर्नाटक रायबागमध्ये समीर शेखचा अपघात नसून खून, पिकअप वाहन सांगलीचे निष्पन्न, जुबेर चौधरीसह सात जणांना कर्नाटक पोलिसांनी घेतले ताब्यात. मिरज ते रायबाग रस्त्यावर अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिल्याने समीर शेख, वय वर्ष 33, राहणार ईदगाह नगर, मिरज हा जागीच ठार झाला होता. तर त्याच्यासोबत दुचाकीवर असलेला फिरोज उर्फ बाबू रोहिले, वय वर्ष 32, राहणार ईदगाह नगर, मिरज हा गंभीर जखमी झाला होता. हा अपघात नसून खून असल्याचे निष्पन्न झाल्याने माजी नगरसेवक इब्राहिम चौधरी यांचा मुलगा जुबेर चौधरी यांच्यासह सात जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. समीर शेख हा माजी नगरसेवक इब्राहिम चौधरी यांच्या खुनातला मुख्य आरोपी असून 7 वर्ष तुरुंगवास काढून एक महिनापूर्वी जामीनवर बाहेर आला होता. समीर हा कर्नाटक येथे नातेवाईकांच्याकडे गेला होता. समीर आणि त्याचा मित्र फिरोज हे दुचाकीवरून परत मिरजेकडे येत असताना अज्ञात वाहनाने उडवले होते. तर या वाहनाचा शोध रायबाग पोलिसांनी घेऊन महिंद्रा पिकअप चारचाकी गाडी आणि वाहन चालकाला ताब्यात घेतले. महिंद्रा पिकअप वाहन हे सांगलीचे असून या प्रकरणी जुबेर चौधरी, अबिद जमादार, अल्लाबक्ष पटेल, संजय कांबळे, सोहेल पाथरूट, मोहम्मद इलियास शेख, रोहित बाबर यांना आज रायबाग पोलिसांनी ताब्यात घेतले आहे.